सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
वन्य प्राण्याच्या उपचारासाठी जनुना परिसरात 10 कोटी 45 लाख रुपये खर्चून बांधण्यात येणारे हे ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर, टीटीसी, लवकरच सुरू होणार आहे. खामगाव तहसील अंतर्गत जनुना किनी महादेव मार्गावर 21,880 चौरस मीटर क्षेत्रात हे टीटीसी बांधण्यात आले आहे. त्याचे बांधकाम क्षेत्र 4782.53 चौरस मीटर आहे. त्यासाठी 3546.87 चौरस मीटर क्षेत्र वापरले जाते. प्रत्यक्षात जखमी, अपंग आणि अनाथ प्राण्यांना दाखल करण्यासाठी, त्यांना शस्त्रक्रिया आणि औषधे देण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज टीटीसी आवश्यक आहे. या रुग्णालयात जखमी प्राण्यांच्या उपचारासाठी प्रथमोपचार कक्ष, शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन थिएटर, अतिदक्षता आणि आयसोलेशन रूम इत्यादींची आवश्यकता आहे. वन्य प्राण्यांच्या उपचारासाठी नागपूर खामगावपासून 300 किलोमीटर अंतरावर आहे आणि परिसर किंवा पुणे 450 किलोमीटर अंतरावर येऊन जावे लागत आहे. जखमी वन्य प्राण्यांना उपचाराला विलंब झाल्यामुळे रुग्णालयात नेणे आवश्यक होते. म्हणूनच उपचाराला विलंब होऊ नये म्हणून सरकारने खामगाव तहसीलच्या जनुना परिसरात हे टीटीसी बांधले आहे, ज्यामध्ये एकूण 20 पिंजरे बांधण्यात आले आहेत. याशिवाय ऑपरेशन थिएटर, एक स्टोअर, एक्स रे रूम, दोन प्रशासकीय कार्यालये, स्टोअर आणि स्वयंपाकघर, आयसीयू, तीन इनडोअर रुग्ण खोल्या बांधण्यात आल्या. याशिवाय प्राण्यांचा बंदोबस्त, पक्ष्यांचा बंदोबस्त, पशुवैद्यकीय ब्लॉक ए आणि बी, शवविच्छेदन कक्ष, बर्निंग शेड बांधण्यात आले आहे. सदरील उपचार केंद्रात मांजरवर्गीय प्राणी बिबट्या, वाघ, श्वानवर्गीय प्राणी कोल्हा, लांडगा, तरस, गवत खाणारे प्राणी हरिण, काळवीट, चितळ, तृणभक्षीय प्राणी नीलगाय, चिकारा, सांबार, तिबेटी काळवीट, चार शिंगे असलेले मृग, माकडवर्गीय प्राणी बोनेट, हिसस, चिंपाजी, लंगूर, बुबुळ इत्यादी प्राण्यांवर उपचार करण्यात येईल. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारुख.